2 सप्टेंबरचा GR रद्द केल्याशिवाय शांत बसणार नाही. ओबीसी मोर्चामध्ये विजय वडेट्टीवारांची भूमिका. सरकार जरांगेंपुढे झुकलंय, मात्र घुसखोरी करून देणार नाही. विजय वडेट्टीवार आक्रमक. मराठ्यांना समोर ठेवूनच EWSचं आरक्षण दिलं तेव्हा ओबीसींनी विरोध केला नाही. भुजबळांचं विखेंना प्रत्युत्तर. आम्ही कुणाला शिव्याशाप देणार नाही. जरांगेंवरही निशाणा. राजकीय स्वार्थासाठी वडेट्टीवारांचा आटापिटा, जरांगेंची टीका. तर गावागावात जातीयवाद वाढायला भुजबळच कारणीभूत, जरांगेंचं प्रत्युत्तर. निवडणुकीत आश्वासनं दिली जातात, लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय. सहकार मंत्री बाबासाहेब पाटलांचं वादग्रस्त विधान. टीकेची झोड उठल्यानंतर बाबासाहेब पाटलांनी व्यक्त केली दिलगिरी. उपमुख्यमंत्री शिंदेंकडून योगेश कदमांची पाठराखण. चुकीचं काही केलं नाही तर घाबरायचं नाही. विरोधकांच्या टीकेला न जुमानता काम सुरू ठेवा. भेटीनंतर शिंदेंचे निर्देश. नथुराम गोडसेने गांधींची हत्या केली, तसंच शांत डोक्याने फडणवीस भांडणं लावतायत. हर्षवर्धन सपकाळांकडून फडणवीसांची नथुराम गोडसेंसोबत तुलना, तर फडणवीसांवर बोलण्यासाठी सपकाळांची उंची नाही, बावनकुळेंचं उत्तर. दिवाळीची खरेदी फक्त हिंदूंकडूनच करा. दिवाळी खरेदीचा नफा फक्त हिंदूंना मिळायला हवा. हिंदू जन आक्रोश मोर्चात संग्राम जगताप यांचं वादग्रस्त विधान. महापालिका निवडणुकीसाठी मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेत युतीची बोलणी. संजय राऊत आणि राज ठाकरे यांच्या 2 आठवड्यात 3 वेळा राजकीय बैठका. ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा पुढे जात असल्याची माहिती. कोणत्याही परिस्थितीत महायुतीचा पर्याय निवडा, नाहीतर मैत्रीपूर्ण लढतीसाठी तयार रहा. भाजपाच्या उत्तर महाराष्ट्र विभागीय आढावा बैठकीत मुख्यमंत्र्यांचं मोठं विधान. मुख्यमंत्री फडणवीस, राज ठाकरे एकाच मंचावर येण्याची शक्यता. शिवाजीराजे भोसले चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्च सोहळ्यात एकत्र येणार. शिवाजीराजे भोसले चित्रपटाचा उद्या ट्रेलर लॉन्च सोहळा. येत्या 13 तारखेला ठाकरेंची शिवसेना आणि मनसेचा ठाण्यात संयुक्त मोर्चा. Thane शहरातील नागरी समस्यांविरोधात मोर्चा काढणार. चंदगडचे आमदार शिवाजी पाटलांवर हनी ट्रॅपचा प्रयत्न. अश्लील मेसेज आणि फोटो पाठवत 10 लाखांची मागणी केल्याचा आरोप. ठाण्यातल्या चितळसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. लाडकी बहीण योजनेसाठी EKYC बंधनकारक. उपमुख्यमंत्री अजित पवारांचा पुनरुच्चार. तर Nandurbar च्या दुर्गम भागात EKYC करताना आदिवासी महिलांचे हाल. मोबाईलला नेटवर्क नसल्याने तासनतास डोंगरावर बसायची महिलांवर वेळ. चिपी विमानतळावरून डिसेंबरपासून नियमित विमानसेवा सुरू होणार. मंत्री नितेश राणेंची घोषणा. VJFला परवानगी मिळाल्याने उड्डाणाचा मार्ग मोकळा.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं नोबेल हुकलं. मारिया मचाडो यांना 2025चा शांततेचा नोबेल पुरस्कार जाहीर. व्हेनेझुएलातल्या लोकशाही हक्कांना प्रोत्साहन देण्यासाठी मचाडो यांना पुरस्कार. चांदीच्या दरात लागोपाठ दुसऱ्या दिवशी विक्रमी वाढ. चांदीचे दर तब्बल 15,000 रुपयांनी वाढले. Jalgaon च्या सराफ बाजारात चांदीचा दर प्रति किलो 1,74,000वर.